सुचले? आता लग्न झालं ना यशराज, आणि मग त्यातनं हे गाणं सुचलं का काय?
जस्ट झालंय मागच्या.
म्हणजे प्रोसिजर काय होतं?
नाही, लोचे तर आधीच झाले होते, लग्न फक्त आता झाले, तुझ्यासारखंच होतं माझं सुद्धा.
अच्छा. पण अं, पहिलं मराठी सिनेमातलं गाणं आहे.
हो, पहिलं सिनेमातलं गाणं मराठी जे आता बाहेर येईल, कारण ह्याच्या आधी एक केलं होतं ते फिल्मच ती गेले कुठे आणि प्रोड्युसर्सच कुठे गेले.
अं, भरपूर वेळा आमच्याबरोबर होतंय, <laughs> आम्हाला सगळ्यांना सवय या गोष्टीची.
होतं जे जे बाहेर येईल ते पहिलंच गाणं.
ट्रेलर लॉन्च दुसऱ्यांच्या मूवीजला मी गेलोय नेहमी, बट स्वतःच्या चित्रपटासाठी येतो तर एक एकदमच नवस आहे. सो खूप छान वाटतंय. आणि जसं सारंग बोलला की भाडीपामध्ये आम्ही एकत्र काम करायचो, मला असं वाटतं पर्सनली की Bhadipa was my turning point या इंडस्ट्रीमध्ये यायला, because त्याच्या आधी मी खूप काय करत बसलोय. मी कुरिअरची कामं केली आहे, मी कॉल सेंटरमध्ये कामं केली आहे, बट भाडीपानी जेव्हा मला जी ऑपॉर्च्युनिटी दिली आणि त्याच्यानंतर मला कळत गेलं की सोशल मीडिया असं चालतं आणि जी आता ग्रोथ आहे ती ऑफकोर्स जसं मी बोललो, टर्निंग पॉईंट वॉज भाडीपा, सारंग, पॉला.
ती गोष्ट सुचली मला अमेय दरवेळेला म्हणतो की अ, तुला ब- आपल्या काही गोष्टी का नाही सुचत, तुला एकतर ती बाप जन्मासारखी सुचते ज्यात म्हातारी माणसं आहेत, किंवा मग धप्पासारखी किंवा एक दोन तीन चार सारखी सुचतात ज्याच्यात लहान बाळांचा विषय वगैरे, तर आपली का नाही सुचत? तर मला माहिती नाही त्याचं कारण काय आहे ते. पण अ, मी ह्या चित्रपटामध्ये काय याचं उत्तर अ, यांनी द्यावं, वरुणनी द्यावं माझ्यापेक्षा.
खरंच जड गेलं का ग?
ॲक्च्युली हो, म्हणजे क्वाईट लिटरली जड गेलं. सगळ्या सगळ्या बायका, स्त्रिया ज्या आमच्या सेटवर होत्या त्यांना माहिती आहे, मी त्यांच्याकडे जाऊन जाऊन त्यांना अ, प्रश्न विचारायचे की हे असंच असतं का, हे असंच फील होतं का. ते पोट लावल्यानंतर ॲक्च्युली माझी चाल बदलली होती. अ, तू म्हणालास तसं त्याला असतं आणि वजन, म्हणजे खरं तर अनुभवता नाही आलंय, पण हे जे मी अनुभवलंय.
हा, म्हणजे उशा टाकून नाही देत ते खरं, उशा टाकून नाही देत का उशाच असतात?
हां? अम, <laughs> नाही, I wish कदाचित माझा कमरेचा त्रास नसता सुरू झाला तर उशा टाकून गेला असता तर. पण it is an interesting way to I think experience this. आणि thanks to वरुण आणि जिओ स्टुडिओज मराठी, त्यांच्यामुळे हे अनुभवता आलं.
मला खूप छान वाटतंय, कारण आमची अशी अपेक्षा होती की मुरंबा टू असं काहीतरी होईल आमच्या आयुष्यात, पण ते काही झालं नाही. पण मग एक दोन तीन चार त्यामध्ये हो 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 ना.
हा, डोहाळे लागलेत तिला मुरंब्याच्या ह्याच्यात असं
हां, तुला तू काय आंबावडीची जाहिरात केलीस ना, आंबा मुरांबा असा आंबा आला ना की त्या लोकांबरोबर तो परत काम करत नाही.
आंबावाडी काम नाही करत.
नाही, त्याच्यामुळे तुला मला चान्स कमी आहे.
अच्छा,
खूप मजा आली. तो खूप विचार करून प्रत्येक कॅरेक्टर डेव्हलप करतो आणि तुम्हाला सांगायची पद्धतही, म्हणजे खरं तर पुण्यातल्या सगळ्याच डिरेक्टरची सांगायची पद्धत मला वेगळी असते. वा वा वा, हे छान आहे, पण हे नको आता.
तुझ्या अच्छा, हा, एक अजून
करेक्ट, बरोबर आहे ना?
बर बर मला पैसे त्यांनी फक्त तुमच्याकडनं चांगलं बोलून घ्यायचं हे चांगलं चाल चांगलं अच्छा, कारण टोमणे मारायचं.
हो हो हो, हे मुंबईकरांच्या मते हे चांगलंच बोलतोय आम्ही.
अच्छा, एवढंच पुण्याबद्दल आपण बोलू शकतो फार.
जे काही मी या दोघींसोबतही काम केलेलं आहे, आपल्याला माहिती आहेत की त्या दिग्गज अभिनेत्री आहेत दोघी पण. आणि असं होतंच खरं तर, दिग्दर्शक हा बॅकफुटला राहतो आणि दिग्दर्शक हा प्रेक्षक होऊन जातो जेव्हा असे कलाकार तुमच्या समोर असतात. आणि त्यांना खरं तर या म्हणतायत ब्रीफ आणि या गोष्टी, पण मला असं वाटतं की ते ऑलरेडी त्यांच्याकडे असतं आणि आपण फक्त त्याच्यातले ऑप्शन्स चूज करतो की मला हे पाहिजे, मला हे पाहिजे. इतकं त्या काम सोपं करून जातात. सो तुम्ही दोघेही इथे आलात त्याबद्दल एक छोटी गोड बातमी आपण म्हणतोय, त्यामुळे एक गोड भेट तुम्हा दोघींना पण. वैदेहीसाठी फिल्मच आहे, त्यामुळे तिला कॅडबरी देत नाही, सो तिच्यासोबत फिल्मच केली.
आणि मला अजूनही आंबावाडी बाकरवडीवर मागवा.
मी अंदाज लावत होते, पण आत्ता हे जे सहा मुलांचं जे आलं ते मी एकदा एका माझ्या एका नात्यातल्या मुलीबरोबर फर्टिलिटी सेंटरमध्ये गेले होते आणि तेव्हा मी ते ऐकलं होतं की मल्टिपल चा मुलांचे चान्सेस असतात आणि तेव्हा मला खूप आश आश्चर्य आणि धक्का सगळं झालं होतं की अरे बापरे. आणि खरंच ते म्हणाले म्हणजे अर्थात की असं होतंच असं नाही, पण होऊही शकतं असं म्हणाले होते. आणि ते मला आत्ता इथे स्क्रीनवर बघायला मिळतंय की कदाचित सहा असू शकतात. बापरे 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 वाटतंय. खूप म- मजा येणार आहे हा चित्रपट बघायला. आणि मला त्यातले पंचेस पण खूप आवडले.
हां.
तू चार मुलं कशी घातलीस पोटात असं कोणी विचारतं का?